Draw A B four centimetre रेषा, तिला नाव द्या ए आणि बी. ही आपली फोर सेंटीमीटरची लाईन ड्रॉ केली आपण. नंतर कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्यायचे आहे, रेषेपेक्षा थोडं जास्तच अंतर घ्या, ए बी अंतर पेक्षा रेषेपेक्षा जास्त. नंतर खाली आणि वरती आपण कंस ड्रॉ केला.
Yeah.
नंतर आपल्याला इथं एक एम बिंदू मिळालेला, त्या रेषेला नाव देऊया एम आणि एन. आपला हा लंब जो बनवलेला आहे. नंतर कंपास एम बिंदूवर ठेवून आपल्याला एक सेमी सर्कल ड्रॉ करायचे आहे ए बी रेषेवर, अर्धवर्तुळ.
Yummy, yummy.
आपण अर्धवर्तुळ ड्रॉ केला. नंतर आता आपल्याला नाव देऊया या लंबावर छेदणाऱ्या रेषेला इथं एक फोर नंबर बिंदू आपल्याला फोर नंबर द्यायचे आहे. नंतर कंपास ए बिंदूवर ठेवायचे आहे. नंतर बी रे बिंदूवर ठेवून एक कंस ड्रॉ करायचा आहे. नंतर त्याला आपल्याला एक पॉईंट सहा नंबर द्यायचे आहे. सहा नंबर दिल्यानंतर आता फोर आणि सहा याला आपल्याला बायसेक्ट करायचे, म्हणजे डिव्हाइड करूया, विभाजित करायचे आहे. फोरवर ठेवून आपल्या इकडे कंस केला उजव्या बाजूला, सेम आपला लेफ्ट बाजूला बी कंस करूया. नंतर सिक्सवरती कंपास ठेवून उजव्या बाजूला कंस, डाव्या बाजूला कंस केला. स्केलने आता रेषा ओढून घ्या, हे दोघं पॉईंट जोडा.
नंतर आपल्याला एक पॉईंट मिळाला. तर या फोर आणि फाईव्ह इथं फाईव्ह नंबर देऊया आपण. इथं जो मिळाला पॉईंट आहे फाईव्ह नंबर लिहा. कंपासमध्ये आप-, आता आपल्याला ए टू फाईव्ह या नंबरपर्यंत आपल्याला एक रेषा ओढायची आहे. ए टू फाईव्ह. आता ए, ए टू फाईव्ह हे एवढं जे अंतर असतं हे कंपासमध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि एक सर्कल ड्रॉ करायचे आहे, वर्तुळ बनवायचे आहे आपल्याला. ए बिंदूवर ठेवून केंद्र <clears throat> five या केंद्रबिंदूवर ठेवून आपण एक ए बीला रेषेला टच करणारे एक सर्कल बनवतो आहे. सर्कल बनव बनवल्यानंतर आपल्याला आपल्याला सर्कल ड्रॉ झाल्यानंतर आता आपल्याला कंपासमध्ये ए बी ही जे रेषा आहे आपली तेवढं अंतर कंपासमध्ये घ्यायचे आहे आणि वर्तुळावर आपल्याला एक मार्क करायचे आहे. मार्क केला ना नंतर आपल्याला स्केलने हे सारे पॉईंट्स आपल्याला जोडायचे आहेत. स्केलने सारे पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला त्यांना नावे द्यायचे आहेत. त्यांना आता आपण नावे देऊया A B C D E. अशा पद्धतीने आपला पंचकोन तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण.